ऋषीने उपास सगळ्यांना पकडला घेतलाय, जेवणच नाही बनवला ऋषीला. नवऱ्यासाठी उपास पकडलाय ना, नवऱ्याला उपाशी ठेवलाय. ऋषीचं नाव काय? ऋषी काय राहतं, काय करायचा? बरं दोन शब्द सांग ना.
नाही माहित काय.
करा भाजीन काय करता?
भाजी किती भाज्या त्या?
काय नाही माहिती. तू सांग, इथं तिथं नको गं. भाकरी आली.
एकशे आठ भाज्या.
नाही र, एवढा
किती किती भाज्या होत्या? सकाळ झाली असती कापता कापता. किती
म्हणजे या बायकात ना ऋषीचा उपास कसा पकडता माहिती आहे?
कसा?
भाजी दंब बनवता आणि पोटभर खाता, नंतर नवऱ्याचा उपास पकडलाय म्हणजे असा.
क्यों रो रहा है? बाप्पा चालला म्हणून रडते. ए स्नेल, तेरा साबुन स्लो है क्या? टुमक टुमक जानी या माये देणार. याची रील काढू टुमक टुमक वर. बाबा भैयाने कपिंग केला का काय?
देवाची बरी जग मैत्रीण.
चंदाताईच बसून आम्ही इथं बसतो. आम्ही परीला बसू.
आताच व्हिडिओ काढून ठेवते, कारण की यावी वॉर्निंग दिली, एक शब्द सुद्धा बोलायचा नाही.
नाहीच बोलायचा.
हा ठीक आहे.
काहीच नाही. मुक्कीच्या कोणा काय लागल्या का मुक्कीच्या कोणा करायचं मांगाचा ऐसा.
<laughs> कसा हात करून मागाचा काय?
हा, हात करून मागायचा.
ठीक आहे.
दही दे, सगळं दही दे. पहिलं दही दे तुझ्यावर.
ठीक आहे ठीक आहे, चल.
काढलाय आम्ही. नाही, तो देवीचा दिलाय, देवाचा देवाचा.
देवाचा
एकदम डिलिशियस.
तुमचं तुम्ही करा.
हे गाईस, तर आज आमच्या घरात ना एक छोटूसा स्नेल आलाय. अयो कसला क्यूट आहे बघ. ए बाबू बाबू, याला चार चार डोलात. असं कसं आहे? ए स्नेल, तेरा साबुन स्लो है क्या? अरे तो खूप छोटूसा, मी झूम केलाय म्हणून तुम्हाला मोठा वाटतंय. माझा बोट बघा आणि तो बघा. अयो गिंडू गिंडू क्यूट. याला पेट बनवायचा का रे गोडू आपण? याला मोठा बनवू आपण. याला खाऊ बिऊ देईन मी दररोजचा. कुठून आलास तू आमच्या घरात? तू आला कसा काय तेच समजत नाही. कसं चाललाय बघा ना. होय, टुमक टुमक जानी या माये देणार. याची रील काढू टुमक टुमक वर.
हा हा.
तर कसं वाटतंय माझा आजचा लुक नक्की कमेंट मध्ये सांगा. बस. तर तुम्ही बघू शकता ही आमची तिसरी साडी मॅचिंग वाली. आज आमच्याकडे फक्त दीड दिवसाचा गणपती होता आणि आम्ही तीन तीन मॅचिंग साड्या आणलेल्या आहेत. बघा कशा जाऊबाई जोरात. आणि ही तुम्हाला जर साडी आवडली असेल तर नक्कीच साडीवाले भाऊ यांना डीएम करा, त्यांच्याकडून आम्ही परचेस केली.
ओके.
येस. क्यों रो रहा है? बाप्पा चालला म्हणून रडते. आया आया बाप्पा चालला म्हणून रडतय. आधी बरोबर बाय बाय केलास, आता क्यों रो रहा है?
इथं बघा, इथं बघा.
बघा आमचे कसे जावांची एकी आहे.
स्माईल स्माईल, असा स्माईल काढला.
पटकन काढा काढा काढा, मी पटकन काढा, हाफ काढा नाही तर.
बाबाय वैतागलेला. अभि
आज कसं काय अवेलेबल विसर्जनाला
अभि
दादा?
वाईट लागलेला.
वामिका मोरया.
टाकली.
वाजव. नाही. डॉल्फिन आले गाईस, डॉल्फिन. आता उघडे बाबा येतील. आता येतील बॉडी दाखवायला. बाबा भैयाने कपिंग केला का काय? पाटणी हो बघा. New band member in the house. Wamiqa डॅडाची कुर्बान कर.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. Very good. गाईस, आमचे पती परमेश्वर आता आलेले आहेत कामावरून. त्यांना फेस्टिवल बिस्टिवलशी काय घेणं देणं नाही.
अवतार बघा, अवतार.
<laughs>
बोल दीदी, अवतार बघा, बोल.
नाही, रोस्ट केलेला आहे वामिकानी काकाला.
गाई बोल.
ऋषीने उपास सगळ्यांना पकडला घेतलाय, जेवणच नाही बनवला ऋषीला. नवऱ्यासाठी उपास पकडलाय ना नवऱ्याला उपाशी ठेवलाय.
असो ना, बायको सोबत नवऱ्याचा पण उपवास होतोय.
असं घे ऋषीचा कंचा ऋषी.
मग भाई, मी आज ऋषीची भाजी खाल्ली.
ऋषीबद्दल दोन शब्द सांग जरा. ऋषीबद्दल दोन शब्द सांग. ऋषीचं नाव काय, ऋषी काय राहतं, काय करता, जर दोन शब्द सांग ना.
नाही माहित काय या टाकू नको
करा. ऋषीचा उपवास पकडलाय, कंचे ऋषीचा तेच माहित नाही, पण उपास पकडलाय.
आता, जस्ट फॉर the formality.
ते ऋषीच्या पाय काही जेवण नाही बनवला काहीच ना
अरे म्हणजे विसर्जन करून आम्ही आत्ता आलो तर कसं जेवण करू सांगा आता. आणि माझा तर उपास आहे ऋषीचा, तर मी तर डायरेक्ट उद्या खाईन ना.
खात तशी. ऋषीबद्दल दोन शब्द
नाही
असं घे ना, दोनच
नाही माहित.
नाही माहिती, पण उपास पकडलाय. भाजीन काय काय होता
भाजी किती भाज्या त्या? थांब.
त्या नाही माहिती. तू सांग, इथं तिथं नको ग.
अं, किती काय,
काय पाखरी आली
एकशे आठ भाज्या.
नाही र, एवढा एकशे आठ
किती भाज्या होत्या? किती किती भाज्या होत्या?
सकाळ झाली असती कापता कापता.
किती भाज्या होत्या?
गाईज उपास खाऊन
अरे नाही रे.
असतील दहा बारा काहीतरी.
हा
म्हणजे या बायकात ना ऋषीचा उपास कसा पकडता माहिती आहे?
कसा?
भाजी दंब बनवतात, पोटभर खाता, नंतर नवऱ्याचा उपास पकडलाय म्हणजे असा,
अरे पण ते एक टाइमच जेवलोय, एक टाइमचा उपाशी.
म्हणजे खाऊन पिऊन उपास खायला पहिला, नंतर बोलतो दिवस.
अरे स्टॉप स्टॉप स्टॉप, नवऱ्याचा उपास नसतो हा, समजला?
ऋषीचा असतंय.
बायकांसाठी असतं
हा
मग बा ऋषीबद्दल दोन शब्द.
फक्त, बायका.
नाही माहित.
पुढच्या वर्षी पकडशील नाही?
नाही नाही पकडील म्हणजे, पण एवढा नाही पकडायचा, खाईल.
हा मग
भाऊ तिला विचारा ना, ऋषी व्रत कथा वाच म्हणजे ऐकलीस तर काय दोन शब्द.
हो. सांग.
दोन शब्द अटकले. नको ना.
हिला काय नाही येत ना, परीला काय नाही येत ना, मारू परीला.
ए बोल, तू गाणे बोल. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
लवकर या. आम्ही का तू बोल.
किंडी किंडी.
<laughs> खुश बघ किती आहे. बोल काहीतरी. काय हल्ली बोलसच नाही, काय बोल, गाणी बोल चल. ए, दादाचा हाल केलाय हाल.
असं
काही जसे आमचे गणपती बाप्पाचं विसर्जन झाला तसं आमचं लगेच
साहिलचं विसर्जन झालंय, तो चाललाय.
पाऊस पाहुणं गावाकडे चालल्यात आता. झालं.
गावाचं नाव पण सांग, सगळे खुश पण होते.
हा गावाचं नाव सांग.
ही बघ खुश झाले. दीदी बोल, काका चालला, काका चालला.
ही बाई ही खुश झाली.
दे चल बॅग दे.
चल घेते ये.
हिने पैसे कोणचं घेतलं?
बाय बाय.
तुम्हाला अवतार चांगला नाही, कामावशी आलो तसंच चाललो.
असं घे आता जायला लागतंय शो साठी तर.
ए
सो त्याला शो आहे आणि त्याला जायला लागत आहे.
हम्म.
योग्य यो मी घेतो.
कुठं कुठं झालं ते पण सांगते.
कोणची
मी नाही कुठं कुठं चाललं मी नाही सांगणार.
ये शूज दे ना, शूज दे आता.
केलं परीचं घेतलं. अरे परी.
ए
थांब, कॅमेरा काय केलं दे, स्टँड आहे. गाईज मी सहा बॅगी घेतल्या नाही, मी फक्त ती साधी आहे, ती पण टायरवाले.
हा चहा बॅगी. चल
पहिला नुसतं कीबोर्ड होत होतो, आता सगळं लॅपटॉप बिपटॉप घेऊन.
आता सगळा लॅपटॉप पॅड बीट घेऊन चाललाय. चल तिथपर्यंत सोडायला येते तुला. अ, चाललो मी पागोटा चाललो. आले चाललो तो बघ पागोटा नेते. येते येते थांब हा येते. बाय बाय शुग्या.
जाऊ दे ना मला.
मला काहीतरी घेऊन या.
हा आणते तुला तिथला हवा पाणी वातावरण.
काय आणशील? <laughs> खाऊ आणा खाऊ. Bye bye.
कुठं झालं सांग.
मी नाही सांगणार कुठे चाललं.
माझ्या फ्रेंडकडे चाललोय. येऊच नको आपण.
ऐसा करेगा तू?
कुठला वाला ब्लॉग आहे? गणपतीवाला?
हम्म
म्हणजे गणपती विसर्जन झाले नाले लास्ट नाही.
हा
वाव, दिवस मजा गेली हो.
नाही जास्त घेतलाच नाही आज. कालचा आहे फुल. बघू आता, नाही तर काय करायचं.
म्हणून मला घेते का काही काही ब्लॉग मध्ये काही जागा नाही म्हणून मला चालू ठेवला.
दोन्ही मर्ज करून टाकू नाही <laughs> तुला. हा
गणपती खेळायला नाही भेटला तर आता पत्ते खेळताना.
हा दाखवते थांब नंतर जाऊन.
चल.
Bye bye.